Audio Jungle. Audio Jungle.
तिधर आणि गांगुर्ले येथील रहिवासी असून आमची वडिलोपार्जित शेती गावाच्या परिसरात आहे. आमच्या परिसरात कल्पतरू गृहनिर्माण प्रकल्पावतीने सुमारे दीडशे एकर जागेत काम सुरू असून सीमालगत बंदिस्त वॉल कंपाऊंडचं काम सुरू आहे. मात्र सदर सीमा कायम करताना सरकारी मोजणी न करता खाजगी मोजणी करून शेतकऱ्यांच्या शेताकडे आणि ग्रामदेवीच्या मंदिराकडे जाणारा रस्ता बंद केला आहे. व्यायामशाळा तोडली असल्याने शेतकऱ्यांनी जाब विचारला असता दमदाटी केली जात आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या अदृश्य शक्तीमुळे मालक दमदाटी करीत असून तहसीलदारही राजकीय दबावाखाली असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. पलसदरी मार्गावर कल्पतरू गृहनिर्माण प्रकल्प सुरू आहे. जागेची सरकारी मोजणी न करता चौदा शेतकऱ्यांच्या शेताकडे आणि ग्रामदेवीच्या मंदिराकडे जाणारा रस्ता बंद केल्याने शेतकरी अनेक दिवसांपासून संघर्ष करीत आहेत. तहसीलदारही राजकीय दबावाखाली असल्याने बाधित शेतकरी आणि ग्रामस्थांनी वर्णे गावातील हनुमान मंदिरात सोमवार दिनांक तीन जून रोजी पत्रकार परिषद घेतली. याप्रसंगी ॲडव्होकेट राजेंद्र निगुडकर, बाधित शेतकरी रवींद्र देशमुख, पांडुरंग शिर्के, दिनेश नरे, नरेश देशमुख, सुरेश शिर्के, द्वारकाबाई देशमुख, राधिका देशमुख, नंदकुमार पांडुरंग देशमुख, अविनाश देशमुख, रघुनाथ देशमुख, प्रवीण देशमुख, मोरेश्वर देशमुख, नीलम देशमुख, चंदू कदम, नंदकुमार नारायण देशमुख यांचे ग्रामस्थ उपस्थित होते. आमची वडिलोपार्जित जमीन आहे. अनेक शेतकरी शेती करतात, वीटभट्टीचा व्यवसाय करतात. तीनही गावचा ग्रामदेवीचं मंदिर आहे. कल्पतरू गृहनिर्माण प्रकल्प मालकाने शासकीय सर्वे न करता खाजगी सर्वे करीत शेतकऱ्यांचा रस्ता अडविला. याबाबत शासन स्तरावर निवेदन देऊन न्याय मिळत नाही तर आमदारांचे बंधू मनोहर थोरवे हे सुद्धा मध्यस्थी करण्यासाठी आले होते, परंतु आमचा वाद कल्पतरूचे मालक आणि आमचा आहे, तुम्ही मध्यस्थी नका करू असा सल्ला दिल्याचे संबंधित बाधित शेतकरी पांडुरंग शिर्के यांनी सांगत आम्हाला न्याय मिळाला नाही तर आंदोलन करणार असून वेळ आलीच तर आत्मदहन सुद्धा करणार असून तसं पत्र राष्ट्रपती यांना पाठवणार असल्याचे शिर्के म्हणाले आहेत.
कल्पतरू प्रोजेक्ट आला ही फार मोठी गोष्ट आहे. त्यामुळे ह्या पंचक्रोशीचंच नाव मोठं होणार आहे आणि सगळ्या सुविधा उपलब्ध होतील ह्या अपेक्षेने आम्ही त्याकडे बघत होतो. परंतु दीड वर्षापूर्वी त्यांनी काम सुरू केलं. काम सुरू केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की बाबा हे राजकीय हस्तक्षेप यामध्ये आहे, त्यामुळे स्थानिकांना रोजगार या ठिकाणी उपलब्ध होत नाही आणि कोणतरी एक अदृश्य शक्ती त्यांच्या पाठीमागे असल्यामुळे आमच्या स्थानिक गरीब असलेल्या सगळ्या शेतकऱ्यांना नाहक त्रास देण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. साधी मागणी आहे ते या शेतकऱ्यांची की बाबा ज्या ठिकाणी आमची शेती आहे तिथे टी एल आर मार्फत रीतसर मोजणी करावी. मोजणीची एक पद्धत असते की आजूबाजूच्या शेतकऱ्यांना नोटीस दिल्याशिवाय मोजणी करता येत नाही. अशी कुठलीही नोटीस आजपर्यंत आजूबाजूच्या शेतकऱ्यांना आलेली नाही. त्यामुळे जे करतायत ते ते म्हणजे प्रायव्हेट करतायत का टी एल आर मार्फत करतायत का गुंडगिरीने करतायत याचाच प्रश्न शेतकऱ्यांना उपस्थित झालेला आहे. जर तुमची जागा मोजत असाल तर आमची जर शेत शेतकऱ्यांची जमीन तुमच्या बाजूला असेल तर त्याची निश्चितपणे तुम्ही मोजणी करून हद्द निश्चित केली पाहिजे आणि त्यानंतरच तुम्ही काम सुरू केलं पाहिजे. काम सुरू करण्याला आमचा काहीही प्रोजेक्टला हा विरोध नाही, पण ज्या पद्धतीने कल्पतरू वागते ते चुकीचे आहे. त्यांनी रितसर मोजणी करावी, संबंधित शेतकऱ्यांना नोटिसा द्यावं आणि आपलं काम करावं, त्याबद्दल शेतकऱ्यांचा दुमत नाही. त्याच पद्धतीने बाउंड्रीवरच्या शेतकऱ्यांना नोटिसा दिल्या जात नाही. शिवाय त्यांच्या जी प्रोजेक्ट आहेत त्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत, त्या जमिनी ज्या आहेत त्यांना त्या ठिकाणी नियमानुसार शेती करण्यासाठी रस्ता ठेवणं आवश्यक आवश्यक आहे. कारण हे ह्या ज्या जमिनी आहेत त्या खरेदी केलेल्या नाहीत आमच्या शेतकऱ्यांनी, त्यांची वडिलोपार्जित मिळकती आहेत. त्यामध्ये त्यांना शेतीची अवजारं नेण्यासाठी, जाण्या येण्यासाठी रस्ता ठेवणं आवश्यक आहे आणि त्यासाठी कंपनीने साधं शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे, पण असं न करता दादागिरी करून त्या शेतकऱ्यांची अडवणूक करू पाहतात. शेतकरी असे शेतकरी आहेत त्यांना जोडधंदा करणारे आमचे दिनेश नरे आहेत, त्यांची वीटभट्टी तिथे आहे. त्यांना जर ते धंदा त्यांचा ठेवायचा असेल तर त्यासाठी ते गाडी कुठून नेणार, रस्ता कुठून मिळणार. या तीन गावांचं मिळून एक ग्रामदेवतेचं मंदिर त्या ठिकाणी आहे वर्णाई म्हणून, त्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता तुम्ही देणार नसाल तर या ठिकाणी उद्रेक होण्यासारखी परिस्थिती होऊ शकते. कारण जर तुम्ही स्थानिकांना त्यांच्या जमिनीची हद्द टी एल आर मार्फत सरकारी सर्वे करून देत नसाल तर निश्चितच त्यांच्यावर अन्याय होणार आहे. तुमच्या प्रोजेक्टमध्ये ज्या छोटे शेतकरी आहेत त्यांची जर जमिनीची लागवड त्यांना करता येत नसेल, तुम्ही कंपाऊंड केल्यामुळे त्यांच्या शेतीमध्ये जाता येत नसेल तर ते तीही मोठी अडचण होणार आहे. वास्तविक पाहता या संदर्भात शेतकऱ्यांचा रस्ता अडवला जाऊ नये म्हणून तालुक्याचे प्रमुख जे तहसीलदार असतात त्यांना रितसर नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पत्र दिलेलं आहे की आमच्या जमिनी आहेत तिथे आमची वडिलोपार्जित वहिवाट आहे आणि तिथे रस्ता कंपनी बंद करू पाहते आणि तुम्ही याच्यात हस्तक्षेप करून कंपनीला सूचना कराव्यात. वास्तविक हे तहसीलदारांचंच काम आहे, जिथे कुठे रस्ता बंद होणार असेल तिथे स्वतः चौकशी करून त्याचा पंचनामा करून त्या शेतकऱ्याला रस्ता तयार करून देण्याची जबाबदारी संपूर्णपणे तहसीलदारांची असते. पण तहसीलदार पण राजकीय दबावापोटी काम करतायत असं आपल्याला लक्षात येत आहे. त्यामुळे नऊ तारखेला पत्र दिल्यानंतर आज तागायत शेतकऱ्यांची कुठली मिटिंग घेतली नाही किंवा त्या ठिकाणी कसा रस्ता किंवा कसा मार्ग काढता येईल किंवा कंपनीला त्यांनी पाचारण केलं नाही, केलेलं असेल तर आमच्या अपरोक्ष केलेलं असेल, त्यांचं काय बोलणं झालं हे शेतकऱ्यांना माहिती नाही. तर तहसीलदारांचं काम आहे की जर शेतीवर जाण्यासाठी, बांधावर त्यांच्या जाण्यासाठी जर रस्ता उपलब्ध नसेल, नांगर नेण्यासाठी रस्ता नसेल, तो उपलब्ध करून देण्याची जबाबदारी, कायदेशीर जबाबदारी तहसीलदारांची असते आणि ती करावी म्हणून या सर्व शेतकऱ्यांनी जे अठरा शेतकरी चौदा शेतकरी जे बाधित आहेत त्यांनी तसं पत्र रितसर तहसीलदारांना दिलेले आहे, त्याची पोच आमच्याकडे आहे. पण आज पाऊस पडायची वेळ आली, शेतीची पेरणी करायची वेळ वेळ आली, मशागत करायची वेळ आली, तर अद्यापही या चौदा लोकांना कुठेही तहसीलदारांनी नोटिसा पाठवल्या नाही. त्यांनी काय कारवाई केली त्याच्याबद्दलही आम्हाला काय सांगितलं नाही. मग तहसीलदार नक्की कुणाचं काम करतायत हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. म्हणजे शेतकऱ्यांना जर तुम्ही न्याय देऊ शकत नसाल तर प्रशासन फक्त कल्पतरुवाल्यांसाठी आणि इतर धनदांडग्या लोकांसाठी आहे काय, किंवा राजकीय दबाव दबावापोटी ते काम करतात काय? बाकी काही असो, जे शेतकऱ्यांचे हक्क आणि अधिकार आहेत ते आम्हाला मिळाले पाहिजेत, हीच आमची रितसर मागणी आहे.
पत्र दिलेलं आहे. प्रशासन काय कारवाई करतोय याकडे आमचं लक्ष आहे. प्रशासनाने जर कारवाई केलेली नाही प्रशासनाने जर कारवाई केली नाही तर आम्हाला पुढचं पा- पाऊल हे प- उपोषणाचं राहणार आहे. उपोषण करून जर काही होत नसेल तर शेवटी आम्हाला दुसरं आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही किंवा आत्महत्याचा पर्याय उप केल्याशिवाय पर्याय नाही. तशा प्रकारचं पत्र मी तयार करून ठेवलेलं आहे राष्ट्रपतींना की मला स्वेच्छा मरणाची परवानगी द्या, अशा प्रकारचा प्रश्न पत्र मी तयार करून ठेवलेले, पण तोपर्यंत ते माझ्या शेतामध्ये अतिक्रमण करत नाही तोपर्यंत मी पत्र पुढे फॉरवर्ड करणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.